नमस्कार, मी शेफाली देशमुख. आयुष्य खूप सुंदर आहे त्या चॅनलवर आज तुमचं स्वागत आहे. आज मी गुजराती पद्धतीचं हांडवो दाखवते. हांडवो करायसाठी साहित्य आहे 2 वाटी तांदूळ, 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी तूर डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धा चमचा मेथी दाणे. मसाल्यामध्ये धणा पावडर, हळद, तिखट, मीठ, तर थोडंसं त्याच्यामध्ये दही टाकायचं, गूळ आहे, दुधी, किसलेली दुधी, किसलेला गाजर, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये आलं आणि मिरच्याचं वाटण टाकायचं. या सगळ्या डाळी एकत्र भिजवायच्या, त्याच्यात मेथी टाकून 8 तास भिजवायच्या. ह्या सगळ्या 8 तासानंतर वाटताना त्याच्यामध्ये दही टाकायचं, मिरची आणि आलं टाकून हे असं बॅटर बनवायचं. आता ह्या बॅटरमध्ये आपण हळद, धणा पावडर, थोडंसं लाल तिखट, मीठ आणि किसलेली दुधी, थोडंसं किसलेलं गाजर, कोथिंबीर आणि थोडा गूळ हा टाकून तो बॅटर चांगलं हलवायचं की हे झालं आपलं बॅटर. आता त्याला फक्त थोडा किंचित सोडा टाकायचा आणि कढईमध्ये फोडणी द्यायची. आता कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यात थोडंसं तेल हे करायचं आणि आता ह्या बॅटरमध्ये थोडा हिंग आणि थोडीशी सोडा, थोडा तो टाकून चांगलं हलवायचं. आता याला फोडणीला थोडंसं राई जिरं टाकायचं, तीळ टाकायचे, कढीपत्ता टाकायचा. ते थोडंसं हे झालं गरम, जरा तीळ झाले की त्याच्यात हे बॅटर टाकायचं. गॅस बारीक ठेवायचा, त्याला झाकून ठेवायचं 10 मिनिटं. आता हे क्रिस्पी झालं, आता थोडंसं हे करून त्याला पलटी मारायची.
पलटी मारल्यानंतर 5 मिनटं ठेवायचं. पाठी शिजलं व्यवस्थित बघायचं, बघून झाला रेडी. हा आमचा हांडवा रेडी झालेला आहे. तुम्ही पण करून बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.